आपण जी आता पासष्ट एकरची जागा टाकली ना, तर त्या पासष्ट एकरसाठी बरेचसे फोन आले. मी आज त्या जागेवरतीच आलेलो आहे. हा आपला मेन रोड जो आहे तो भोरवरनं एक उजव्या हाताला फाटा जातो, तर त्या रस्त्याने आपण आतमध्ये आलो की कोंडगाव लागतो. कोंडगावच्या पुढे तीन किलोमीटरवरती सांगवी म्हणून गाव आहे. आता हे सांगवीवरनं हा सरळ डांबरी रोड आला, इथून जागा आपली झाली सुरू ह्या साईडला. आणि हा रस्ता पुढे गेला सरळ आपला वरंधा घाटाकडे. तर इथून आता हा बोर्ड फक्त दाखवतो, हा समोर सावधानचा बोर्ड दिसतोय. मी हे लोकेशन पिन तुम्हाला इथली देणार आहे, म्हणजे ह्या बोर्डच्या इथली. ह्या बोर्डच्या इथं समोर तुम्हाला हा गझिबो दिसतोय, समोरचा गझिबो आणि हा व्ह्यू. आणि इथून हा आतमध्ये आपली इथून जागा सुरू झाली, म्हणजे हा रोड, हा रोडपासून आपला आतमध्ये एंट्रन्स, आपली जागा इथून सुरू झाली. समोरच्या बाजूला दिसतोय तो आता धुक्यामुळे दिसत नाही आहे, पण समोर आहे राजगड किल्ला ॲक्च्युली. पण ह्यावेळी काही पाऊस जायचं नाव घेत नाही आहे, त्यामुळे दिसत नाही आहे, कारण भरपूर पाऊस या परिसरामध्ये असतो. तर हा समोर राजगड किल्ला ॲक्च्युली. आणि थोडं पुढे गेलं की ह्या साईडला इकडच्या बाजूला आपला रायगड किल्ला आहे. तर हा रोड आपला, इथून आपली जागा झाली सुरू. हा व्हिडिओ मुद्दाम मी करतोय, कारण बऱ्याचशा लोकांना डायरेक्ट इथं आल्यानंतर जागा सापडली पाहिजे म्हणून. आता हे जे दिसते तर हे आपल्या जागेतलं नाही आहे, हा प्लॉट शेजारचा वेगळा आहे. ही जागा आपली, हा रोड आपला.
हा उजव्या साईडचा अख्खा.
कुठला प्लॉट इकडे आहे का?
राईट राईट राईट. तुम्ही पाठीमागे आले असते तर तुम्ही पूर्ण हे प्रॉपर घेतलं असतं व्हिडिओ राईट हँड साईड.
नाही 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 हा रोड घेतोय फक्त, खाली उतरल्यानंतर घेऊ ना. तर मेन रोडपासून हा जो रोड आहे, हा रोड आपला साधारणतः जागेपासून मेन रोडपासून तसा मातीचा रोड आहे, फक्त पाऊस नसेल तर गाडी कुठलीही येऊ शकते. आता आम्ही गाडी घेऊन आलो इथपर्यंत, तर रस्ता चांगला आहे. साधारणतः मेन रोडपासून प्लॉट सुरू होतो आपला, तर आतमध्ये तुम्ही साधारणतः एक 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 किलोमीटर आला ह्या रस्त्याने की हा इथे आपला हा प्लॉट एंड होतो.
हा जो रोड दिसतोय हा रोडच्या बरोबर उजव्या साईडची सर्व प्रॉपर्टी आपली. म्हणजे मेन रोडपासून तुम्ही आत एंट्री केली की उजव्या साईडनी बघत यायचं रोड आणि उजव्या साईडची अख्खी प्रॉपर्टी. आणि बघा आता ही दोन झाडं लक्षात ठेवा आणि ही व्हॅली. तर साधारणतः हे समोर माझा हात दिसतोय ना, हा इथपर्यंत ही आपली प्रॉपर्टी. इथून अशी ही सगळी सुरू होती राईट साईडला, हा रोड या साईडला हा रोड आहे इकडे आणि ह्या साईडची सगळी प्रॉपर्टी आपली आहे. तर अशी ही पूर्ण पासष्ट एकर आहे. गुगल लोकेशन, गुगल पिन मी दोन्ही देतो आहे. मग इथली आत्ता जिथं मी थांबलो आहे एंडला ती गुगल पिन देखील देतो, मेन रोडची पिन गुगल पिन देखील देतो, जेणेकरून तुम्हाला लक्षात राहील. कोंडगावच्या पुढे सांगवी गाव आहे आणि तिथे ही आपली पूर्ण पासष्ट एकरची जागा विकायची फक्त सात लाख रुपये एकरने. आज मुद्दामून मी आलो इकडे जागा बघण्यासाठी, आणि काय बरेच जण मला फोन करत होते की बाबा जागा बघायची, आणि मी स्वतःही जागा बघितली नव्हती. त्याकरता मी म्हटलं चला आपण प्रत्यक्षात स्वतः जाऊन जागा बघू. पण व्ह्यू मात्र जबरदस्त आहे इथून, जागा अप्रतिम आहे, व्ह्यू चांगला आहे. आणि खूप जणांचे फोन आले की बाबा ही जागा आम्हाला आवडली आहे, घ्यायची आहे, कारण रिजनेबल किमतीमध्ये. आणि ह्याच्यामध्ये कसं आहे, पूर्ण ऐंशी टक्के जागा ही पूर्ण टेबल आहे, त्यामुळे वीस टक्के थोडा आता ह्या साईडला थोडा स्लोपी पार्ट तुम्हाला दिसतो इकडे, इकडे थोडा स्लोपी पार्ट आहे, पण जागा तशी पूर्ण फ्लॅट आहे. तर दोन लोकेशन देतोय. इथे जागा आपली एंड झाली, मेन रोडपासून जागा सुरू झाली, त्याचं पिन देतोय. तुम्हाला मगाशी व्हिडिओमध्ये दाखवलं, तुम्ही येऊन डायरेक्ट जागा बघू शकता, कारण पुण्यापासून लांब असल्याने प्रत्येक वेळी मला इथे येणं शक्य होणार नाही किंवा माझ्या माणसालाही शक्य होणार नाही. तुम्ही सांगितल्याप्रमाणे मेन रोडपासून आपला हा रोड आहे, मातीचा रोड आहे, पण गाडी जाते. रोडच्या उजव्या हाताची आपली पूर्ण पासष्ट एकर जागा आहे. हा आला आपला रोड ॲक्च्युली आत्ता, आणि ही आत्ता उजव्या साईडची पूर्ण जागा आहे. मी मुद्दामून तुम्हाला गाडीतून दाखवतो आहे, म्हणजे इथे आल्यानंतर तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही. तर हा उजव्या साईडला रोड दिसतोय, जो मेन रोडपासून जो आपला रोड आला होता, आणि ही पूर्ण जागा आता मी तुम्हाला मेन रोडपर्यंत नेतो, तर तुम्हाला लक्षात येईल. आता पावसामुळे झाडी बऱ्यापैकी वाढलेली आहे, पण सत्तर ते ऐंशी टक्के जागा ही पूर्ण टेबल लँड आहे. हा रोड दिसतोय इकडे आपला आणि ही पूर्ण जागा टेबल. हा समोरच्या बाजूला बरोबर राजगड किल्ला दिसतोय. आणि आता ह्या साईडला इकडे तुम्ही जर बघितलं तर ह्या साईडला आपला रायगड किल्ला येतो. तर असं दोन्ही किल्ल्यांचा व्ह्यू आहे इकडे ह्या साईडला, आणि उजवीकडे हा समोर वरंधा घाटाकडे रस्ता होतो. इकडचा धुकं असल्यामुळे ॲक्च्युली दिसत नाही आहे, पण इकडे रायगड किल्ला आहे आणि हा समोर बरोबर दिसतोय उंच असा हा राजगड किल्ला आणि हा पूर्ण सगळा पासष्ट एकरचा प्लॉट. हा जो पार्ट आहे हा पूर्ण आपला टेबल प्लॉट आहे जागेचा. आणि थोडंसं पुढं जाऊन मी दाखवतो जागा, जेणेकरून मला परत इथे यावं लागणार नाही. तर हा पार्ट पूर्ण पासष्ट एकरमधलाच आहे. समोरचा डोंगर दिसतोय तो मेन रोड साईड आहे आपली. ही पूर्ण आपली जागा ह्या साईडला समोर जी दिसते आणि समोर बरोबर दिसतोय आपला किल्ला राजगड. आणि थोडंसं ह्या साईडला जर का आता धुक्यामुळे दिसत नाही आहे, पण ह्या बाजूला इकडे आपला आहे रायगड किल्ला. तरी तर हा पूर्ण आपला प्लॉट आहे. म्हणजे आत्ता मी प्लॉटच्या बरोबर मध्यभागी आहे आणि गोल फिरून तुम्हाला दाखवतो. तर हा पूर्ण आपला चारी बाजूने असलेला हा पासष्ट एकरचा प्लॉट. बरोबर समोर परत आलो राजगड किल्ल्यापाशी. तर अशी ही प्रॉपर्टी आहे. माझ्या हाते मी व्यवस्थित दाखवले तुम्हाला. मेन रोडची पिन देतोय, जिथं आपलं प्लॉट संपतो त्याची गुगल पिन देतोय. स्टार्ट टू एंड सापडायला सोपी आहे. मी रस्ता जिथं आपण टर्न करतो मेन रोडला प्रॉपर्टी जिथं सुरू होते तिथून आपला कच्चा रस्ता आहे, गाडी जाते. रस्त्याच्या पूर्ण उजव्या साईडला प्रॉपर्टी आहे. एका बाजूला दुसऱ्याची प्रॉपर्टी जी आहे त्यांनी तारेचं फेन्सिंग केलेलं आहे, ते पण इलेक्ट्रिक तारेचं फेन्सिंग केलेलं आहे. काही लागलं तर फोन करा. जिओला इथं रेंज असते, त्यामुळे तुमच्याकडे कोणाकडे जिओ फोन असेल तर व्हिडिओ कॉल देखील तुम्ही करू शकता. तर हा जो फेन्सिंग दिसतो हे इलेक्ट्रिक फेन्सिंग आहे. तर हा आपला प्लॉट नाही आहे, हा शेजारचा प्लॉट आहे. हे प्लॉटचं फेन्सिंग इथे संपलं. तर इथून हा रोड आहे, ही पूर्ण रोडच्या उजव्या हाताची म्हणजे ही सगळी आपली प्रॉपर्टी इकडची. म्हणजे हा पूर्ण जो व्ह्यू दिसतोय तुम्हाला उजव्या साईडचा अख्खा, तर तुम्हाला प्लांटेशन करायचं असेल, फार्म हाऊस करायचं असेल, औषधी वनस्पती, आयुर्वेदिक वनस्पतीची लागवड करायची असेल, जबरदस्त जागा आहे. व्ह्यू मात्र अप्रतिम आहे. फक्त एवढंच आहे की बाबा पुण्यापासून ऐंशी किलोमीटर भरतं आणि इथं आल्यानंतर तुम्हाला स्वर्गाची अनुभूती येईल, इतका सुंदर व्ह्यू आहे. फक्त एवढंच आहे की बाबा ठीक आहे, स्वर्गासारखं सगळं आहे, पण स्वर्गात जाण्यासाठीचे रस्ते मात्र खडतर आहेत. ते इथं पण लागू होतं. रस्ते थोडेफार खराब आहेत, पण मित्रांनो त्यासाठीच आपण ही जागा सात लाख रुपये एकर, सेवन लॅक्स एकर ह्याप्रमाणे देतोय. तुम्हाला जर काही खरंच पैसे इन्व्हेस्ट करायचे असतील, जागा सुंदर आहे. हे बघा, हे शेजारच्यांनी हे दिसते ना, इलेक्ट्रिक कंपाऊंड करून अख्खी जागा यांची पूर्ण फेन्स करून घेतलेली आहे. म्हणजे इथे देखील जागा सोल्ड आउट झालेल्या आहेत. बरं, आपल्या जागेपर्यंत लाईट देखील आलेली आहे आणि हा लाईटचा पोल, हा मेन रस्ता, हा आपला इथून जागा आपली ही सुरू होते लाईटच्या पोलपासूनच. हा रस्ता सरळ गेलेला आहे. आपण आतमध्ये जो ब आता बघणार आहोत पूर्ण जागा आपली, तर ही पूर्ण जागा गेली. हे शेजारचं गझिबो हे लक्षात ठेवा, ह्याला लागूनच आपली ह्याने इलेक्ट्रिक फेन्सिंग लक्षात ठेवा, कारण इथून लागून आपला प्लॉट सुरू होतो. हा रस्ता पुढे जातो वरंधा घाटाकडे आणि हा व्ह्यू बघा चारी बाजूचा. तर असा हा व्ह्यू आहे पूर्ण. इकडे हे कोणाचं तरी फार्म हाऊस आहे, शेजारी दिसते ना, तर हे कोणाचं तरी फार्म हाऊस आहे. पूर्ण इलेक्ट्रिक फेन्सिंग करून घेतलेलं आहे. हा रोड पुढं गेला तर ती इथून साधारणतः एक पंचवीस किलोमीटर अंतरावरती वरंधा घाटामध्ये, म्हणजे भोरवरनं जो आपला स्टेट हायवे येतो वरंधा घाटाकडे, डायरेक्ट त्या रोडला हा रस्ता जाऊन कनेक्ट होतो. तर व्हिजिट करा, तुम्ही डायरेक्ट येऊन प्लॉट बघू शकता.